चांदीबाई महाविद्यालयाचे आजी माजी विद्यार्थी हे पनवेलच्या नेरे येथील कुष्ठरोगी वृद्धाश्रम असलेल्या शांतिवनात गेली चोवीस वर्ष दिवाळी साजरी करतायत. यंदाचं पंचवीसावं वर्ष असून बारा ऑक्टोबरला समाजानं नाकारलेल्या कुष्ठरोगी आणि वृद्धांसोबत दिवाळी साजरी केली जाणार आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री जुई गडकरी, तबलावादक विवेक भागवत यांच्यासह अनेक मान्यवर माजी विद्यार्थी सहभागी होणार आहेत. नवे सहस्त्रक सुरू होताना उल्हासनगरच्या श्रीमती चांदीबाई हिमथमल मनसुखनी महाविद्यालयाचे प्राचार्य दिनेश पंचवानी यांनी विद्यार्थ्यांना समाजसेवेची दिशा देण्यासाठी, सकारात्मक ऊर्जेनं जगण्यासाठी एक उपक्रम सुरू केला. तो नेरे पनवेल इथे असलेल्या शांतिवन या कुष्ठरोगांच्या, वृद्धांच्या आणि जे संपूर्णपणे परावलंबी आहेत अशा नागरिकांच्या वसाहतीत जाऊन त्यांच्या समवेत दिवाळी साजरी करण्याचा. दोन हजार सालाच्या दिवाळीपासून सुरू झालेला हा उपक्रम आजही तितक्याच उत्साहानं सुरू आहे. प्राचार्य पंचवानी यांच्या प्रयत्नांना साथ लाभली होती तो तेव्हा तत्कालीन उपप्राचार्य डॉक्टर ज्योतिका ओझरकर, डॉक्टर मिलिंद वैद्य, प्राध्यापक नितीन आरेकर, प्राध्यापक सुभाष आठवले, प्राध्यापक रवी पाटील आणि अन्य सहकाऱ्यांची. गेली चोवीस वर्ष सातत्यानं सी एच एम महाविद्यालयाचे आजी माजी विद्यार्थी हा उपक्रम यशस्वीरित्या आयोजित करतायत. प्राध्यापिका डॉक्टर ज्योतिका ओझरकर यांच्या निधनानंतर हा उत्सव त्यांच्या स्मरणार्थ आयोजित केला जातो. दिव्यांची आरास, रांगोळ्या, नृत्य गायनानं सजलेले सांस्कृतिक कार्यक्रम याला मिळणारी शांतिवनवासियांची साथ ही या कार्यक्रमाची वैशिष्ट्य आहेत. शांतिवनाचे भूतपूर्व अध्यक्ष न्यायमूर्ती वाय व्ही चंद्रचूड, प्रभुदेसाई यांच्या सहकार्यानं हा उपक्रम आजवर यशस्वी होत आलाय. प्राध्यापक डॉक्टर नितीन आरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रसिद्ध अभिनेत्री जुई गडकरी, तबलावादक आणि कार्यक्रम संयोजक विवेक भागवत, निवेदिका प्राध्यापक अनुया गरवारे धारप, नृत्यालंकारी अदिती भडसावळे मुळे, गायक सचिन मुळे, संगीत शिक्षक आणि गायक निषाद जोशी असे महाविद्यालयाचे अनेक आजी माजी विद्यार्थी शांतिवनातील हा दिवाळी उत्सव आनंदाने साजरे करतात. प्रत्येक वर्षी हे सर्वजण मिळून लोकसहभागाच्या साहाय्यानं एक लाखाहून अधिक रकमेचं अर्थसहाय्य शांतिवनाला करतात. यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षी हा दिवाळी उत्सव रविवारी बारा ऑक्टोबर रोजी साजरा करण्यात येणार आहे.